तर भाजपवर टीका करणाऱ्या मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना भाजप नेते नारायण राणेंनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. बाळासाहेबांनी शिवसेना मोठी केली, पण जे मिळवलंय ते काहींना टिकवता येत नाही आणि त्यामुळे बाळासाहेबांचे मूल्यमापन करू नये अशी थेट टीका राणेंनी शिवसेना पक्षप्रमुखांवर केली आहे.
माननीय बाळासाहेबांच्या गुणांचं मूल्यमापन कोणीच करू नये आणि भोळे वगैरे त्यांना म्हणू नये. एवढे वर्ष शिवसेना त्यांनी चालवून प्रगतीकडे नेली, राज्य ही त्यांनी मिळवलं, त्यांना भोळे म्हणून नाही, कर्तृत्वान होते, त्यांना माणुसकी होती आणि कडवट हिंदुत्व आणि मराठी माणूस, यात मराठी माणूस आणि हिंदुत्व या दोन शब्दावर त्यांनी राजकारण केलं आणि एक आपलं वर्चस्व निर्माण केलं, शिवसेनेचं वर्चस्व निर्माण साहेबांनी कमवलं, ते काही लोकांना टिकवता येत नाही. त्यामुळे साहेबांच्या गुणाचं मूल्यमापन करायची नैतिकताच नाहीये, 1% नाहीये. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आज 61व्या वर्धापन दिनी काय लोकांना तरी देण्यासारखं बोला, देण्यासारखं काहीतरी बोलावं. आज गरिबीचं प्रमाण, निरक्षरतेचं प्रमाण महाराष्ट्रातलं, पर कॅपिटा इन्कमवर, दर उत्पन्नावर महाराष्ट्र 13वा आहे, प्रगत राज्य आमचं, याची चिंता करावी. उगाच नको ते कशाला राजकारण जमत नाही म्हणा आपल्याला, ना मुख्यमंत्री पदावरही जमत ना शोभत. आज महाराष्ट्र 10 वर्ष नेण्याचं काम यांनी केलं, त्यामुळे त्यांनी कोणाच्याही पद आणि साहेबांची तर बरोबरी किंवा बोलूच नाही.